नमस्कार, मी tanuja, tanuja रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा मस्त थंडगार पौष्टिक असा शरबताची रेसिपी पाहणार आहोत. ते म्हणजे टरबुजाचं शरबत आज आपण इथे पाहणार आहोत. एकदम सोपी, चविष्ट आणि झटपट अशी होणारी ही आजची रेसिपी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. तसेच ही रेसिपी आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्र-मैत्रिणी व नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं बनवायचं ते पाहूयात. तर छान असं शरबत बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे टरबुजाचे काप 2 कप, पुदिना अर्धा कप, आवडीनुसार लिंबू रस इथे 1 चमचा मी घेतला आहे, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा मिरपूड, 2 इंच आलं, पाणी गरजेनुसार आणि काळं मीठ चवीनुसार, आवडीनुसार तुळशीचं बी म्हणजे सब्जा. तर इथे जो सब्जा आहे तो आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये नक्की इझिली मिळू शकतो. तर हे यालाच तुळशीचं बी देखील म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक आणि थंड असं असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण याचा वापर नक्की केला पाहिजे. तर हे 2 ते 3 चमचे सब्जा इथे मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर हा सब्जा जो आहे तो असा छान फुगतो. तर कुठल्याही सरबतामध्ये हे 1 ते 2 चमचे आपण 1 ग्लासमध्ये सब्जा वापरू शकतो. याच्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर नक्की तुम्ही उन्हाळ्यामध्ये सब्जाचं सेवन करा. त्यानंतर आपण इथे जे टरबुजाचे काप बनवून घेतलेले आहेत, तर इथे 2 कप हे काप बनवून घेतलेले आहेत आपण. हे टरबुजाचे काप आणि इतर काही साहित्य आपल्याला छान असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट होणारी आहे, पण खूप पौष्टिक आणि खूप चविष्ट आहे. यामध्ये आपण पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि आलं आपल्याला घ्यायचं आहे 1 ते 1.5 इंच. आल्यामुळे सरबताला खूप छान चव येते. आणि साखर आपल्याला इथे 2 ते 3 चमचे साखर मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे थंड पाणी घेतलेलं आहे. तर 2 कप इथे थंड पाणी मी घेतले होतं. तर हे छान आपल्याला चाळणीने बारीक वाटल्यानंतर चाळणीने गाळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पुदिना वापरलेला आहे आणि आलं वापरलं आहे, त्यामुळे खूप छान स्वाद आणि एकदम छान अशी चव होते या सरबताची. तर इथे चोथा आपण हा काढून घ्यायचा आहे. तर एकदम छान असं हे सरबत तयार होतं. इथे काळं मीठ आपण घेतलेलं आहे आणि जिरं पूड आपण इथे वापरली आहे, काळी मिरी पूड. हे तुम्ही काळी मिरी पूड, जिरं पूड आणि काळं मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. तर एकदम छान हे सरबत बनवून तयार झालेलं आहे, नक्की करून पहा.
त्यानंतर हे छान असं सरबत आणखी चटपटीत बनण्यासाठी थोडासा लिंबू रस आपल्याला याच्यामध्ये पिळायचा आहे. एकदम छान हे मस्त चटपटीत आंबट गोड आणि एकदम छान असं पुदिना फ्लेवरचं हे सरबत नक्की करून पहा. एकदम छान याचा रंग देखील येतो आणि चव देखील एकदम छान येते. नक्की करून पहा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी करून प्याल तर मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. नक्की तुम्ही उन्हाळ्यामध्ये याचा आस्वाद घ्या. तसेच आपण इथे यामध्ये आणखी छान याला फ्लेवरफुल बनवण्यासाठी इथे काही काप बनवून घेतलेले आहे टरबूजाचे, तेही आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि त्यानंतर इथे जो सब्जा भिजवून घेतलेला आहे मी तो याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. एकदम थंडगार, एकदम रिफ्रेश करणारं आणि चविष्ट आणि पौष्टिक असं हे सरबत बनवून तयार झालेलं आहे. नक्की करून पहा आणि कसं झालं ते कळवा. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर लगेच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान, मस्त, चविष्ट, चटपटीत आणि एकदम पौष्टिक असं सरबत बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीचं सरबत तुम्हाला नक्की हे वाटलं असेल. याची चव देखील खूप छान आहे. नक्की करून पहा आणि कसं झालं ते कळवा. तर आजची रेसिपी तर झाली. आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. तर कधी कधी आपल्याकडे श्रीखंड हे उरलेलं असतं, तर उरलेलं श्रीखंड तसंच जास्त दिवस न ठेवता त्याच्यामध्ये थोडंसं आणखी काही प्रमाणामध्ये आपण जर इतर घटक ॲड केले तर मस्त असा पियुष नावाचा एक पदार्थ तयार होतो. तर हे उरलेल्या श्रीखंडामध्ये अंदाजे पाणी घालावं, त्याच्यामध्ये थोडंसं ताक घालावं, लिंबू रस पिळावा आणि थोडंसं मीठ घालावं आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान घुसळून घ्यावं. छान असं पियुष आपल्याला पिण्यासाठी तयार होतं. नक्की ही झटपट आणि मस्त अशी रेसिपी करून पहा. तर चला, वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. असे रोजचे जे मी अपलोड केलेले व्हिडिओज आहेत ते नक्की पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना नक्की शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपले व्हिडिओज पाहत राहा.